नमस्कार, आपण पाहता ShegaonLive. आज बुलढाणा रोडवर घडलेल्या अपघातात ओम साई फाउंडेशनच्या तात्काळ मदतीमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे सहा वाजता मलकापूरहून खामगावकडे जाणारे मोटारसायकलस्वार श्री कैलास भिल वय चाळीस यांना पुलाजवळ अज्ञात वाहनाने धडक दिली. धडकेमुळे ते सर्व्हिस रोडवर जाऊन आदळले. हेल्मेट दूर फेकले असले तरी त्याच हेल्मेटमुळे गंभीर इजा होण्यापासून त्यांचा बचाव झाला. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक श्री अजय घनोकार यांनी त्वरित ओमसाई फाउंडेशनचे अध्यक्ष श्री विलास निंबोळकर यांना कळविले. त्यानंतर विलासभाऊ रुग्णवाहिकेसह पवन चरखे, श्रीराम रहाटे, अमोल पाटील यांच्यासोबत घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने नांदुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांची संपूर्ण माहिती घेऊन त्यांच्या कुटुंबियांना कळविण्यात आले. जखमी कैलास भिल हे मध्य प्रदेशातील नेपानगर येथील रहिवासी असून कामानिमित्त बाळापूर येथे आले असल्याची माहिती समोर आली आहे. वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळला अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.